गावात कुठं चोरे मारे झाले, रामवंशी म्हणून या ठिकाणी आम्हाला समजलो होतं. इंग्रज सरकारच्या काळामध्ये आणि हातामध्ये नंग्या तलवारी दोघांनी घ्यायच्या, लगाम धरून घोडे ताणत असताना तेवढी सुद्धा आमची ताकद ते आजमत होते. एवढ्याच नाही तर चोरटे आले तर तुझा डोळा डोळा डावा डोळा सांभाळ, डावा डोळा त्या ठिकाणी गुप्त उडवत होते. हुशार! त्यांच्या कबशीत मला चहा दिला आणि त्या माझ्यासोबत येणारा त्याला म्हणले तिथं बशा कशी. ते माझ्या सो आलेला सोबत तिथला तावशीचाच महाराजा गडी, त्यानं त्या देवळीतली कबशी घेतली आणि त्यात चहा प्यायला तो. कुशाबा भिवा मांग म्हणजे त्यावेळेला ते मा मांग मांग म्हणूनच आम्हाला संबोधित होती. आणि संबोधित असताना फक्त काय त्यांना जे काय मानधन जे होतं, गावातील भाकरी मागायच्या, गावातील भाकरी मागायच्या तीन रुपये वर्षाला हे मानधन होतं. गावात कुठं चोरे मारे झाले, कुठं काय झालं किंवा अनेक प्रकारचं काय असेल ते ते रामोशन म्हणजे क कोतवालन पाहायचं असतं. आणि रात्रीच्या वेळेला बारा वाजता संध्याकाळच्याला नित्यनेमानं गस्त घालणे म्हणजे थोडक्यात माणसं जागृत करणे, हे नित्यनेम आमच्या क पाचव्या पिढीपासून आत्तापर्यंत आलेलं आहे. पाचवी पिढी म्हणजेच कुशाबा बाजी कुशाबा भिवा रणदिवे, बर बाजी कुशाबा रणदिवे आणि केरो बाजी रणदिवे, आणि नंतर आम्ही थोड्या वेळेस केलं पण अंकुश केरो रणदिवे हे पाचव्या पिढीपर्यंत आमचं हे रामोसपण आलेलं आहे किंवा कोतवाल पण आलेलं आहे. परंतु कोतवाल म्हणजेच पिढ्यानपिढी चालत आलेला आहे. का का आम्हाला दिले गेली तर आम्ही एक प्रामाणिक रामवंशी म्हणून या ठिकाणी आम्हाला समजलं होतं. म्हणजे राम रामाच्या वंशातले रामाच्या वंशातले असताना कुठेही चोरी होऊ द्या, कुठे माग काढायला सुद्धा आमचे पूर्वज जात होते. आम्ही पण कितीतरी वेळा गेलो. कुठली चोरी झाली, कोणाची जनावरं नेली, त्या त्याच्या मागाचे ठसे बरोबर मोजायचे मोजायचे आणि ते ठसे मोजून त्या मागावर आम्ही पाण्यातून सुद्धा माग काढून त्या गावापर्यंत पोचत होतो. आणि तिथून तिथून काय असेल त्या त्या मागावरून त्या चोरी आम्ही पकडत होतो. इथपर्यंत आम आतापर्यंत काम केले गेलं. परंतु ज्यावेळेला इंग्रज सरकार होते, इंग्रज सरकारच्या काळामध्ये वसूल आमचा कुलकर्णी असायचे, म्हणजे ब्राह्मण असायचे, तलाठी म्हणून त्यांची नेमणूक नव्हती, कुलकर्णी त्याला म्हणायचे. आणि कुलकर्णी असून ते घोड्यावर यायचे. घोड्यावर नंतर ज्यावेळेला गावातील सारा काय असेल तो सारा जमा करायचा. आणि त्यावेळेला आमचं गाव म्हणजे घरणिकी गाव हे कुठं होतं, सांगोल तालुक्यात होतं. आणि त्या कुलकर्णी साहेबांनी घोड्यावर बसायचं आणि हातामध्ये नंग्या तलवारी दोघांनी घ्यायच्या. एक आमच्याकडे स्वयंसेवक म्हणून असायचा कोतवालाच्या सोबत, आणि कोतवालाकडे तलवार असायची आणि ती तलवार घेऊन ते सारा वसुलीचं पोतं म्हणायचं त्याला पहिलं.
कोतवालाकडे पण तलवार असायची का?
हां, कोतवाला पण तलवार होतीच की.
तलवारी का द्यायची त्यांच्याकडे ते?
तलवारी आठ शिवाजी महाराज काळातच आल्या त्या. त्यावेळेला छत्रपतीच्या राज्यातच आत तलवारी आल्या आणि ती तलवार नंगी तलवार हातात घ्यायची आणि अशी उभी करायची आणि घोड्याच्या पुढं पळायचं. सांगोल्यापर्यंत घोड्याच्या पुढं. ते पोतं आज ते वसुलीचं म्हणायचं त्याला, त्यापूर्वी पोतं म्हणत होती, आता तुमचं व्हाउचर वगैरे सर्व झालं. ती पोतं त्या पैशाचं चिल्लर होते, नाणे होते सर्व, ते नाणे घ्यायचे, ते भरायचे आणि सांगोल्यापर्यंत जायचे. आणि त्यावेळेला ते व वसुलीचं पोतं त्या कुलकर्ण्या ताब्यात दिलं, मग ते कुलकर्णीनं ते मोजून ते सारा तिथं जमा करायचा तहसीलमध्ये. हे झाली इकडली वसुलीची गोष्ट. आणि ज्यावेळेला ते घोड्यावरून ते सा येत होते त्यावेळेला असणारं काय, मल्लेवाडीपासून त्या घोड्याच्या समोर, त्या टांग्याच्या समोर पळावं लागायचं इंग्रजाच्या काळामध्ये. पळत पळत तहसीलदार असो, कारकून असो किंवा फौजदार असो, पोलीस असो, त्यांच्यासमोर पळत पळत गावापर्यंत यायला लागत होतं. ते घोडे इतके ताणायचे, असे लगाम धरायचे, लगाम धरून घोडे ताणत असताना तेवढी सुद्धा आमची ताकद ते आजमत होते. कारण यांच्याकडे ताकद किती आहे, किती चोराचा माग काढतील, चोराच्या पाठीमागे किती पळतील, कशा प्रकारचे चोर पकडतील, ही पोलीस फौजदार आमचे परीक्षा घेत होते. आणि ज्यावेळेला परीक्षेत आम्ही उत्तीर्ण होतो त्यावेळेला आम्हाला ते हातावर अंगावर हात फिरवत होते. शब्बास कोतवाल म्हणायचे, रामोशी कोतवाल नव्हतं ते, असे आमचे आजोबा सांगत होते बरं का. आमच्याकडे बेल बेल्ट बल होता, इंग्रज सरकारने दिलेला बेल्ट होता, तो बेल्ट सुद्धा आहे. हे आम्हाला एक मानाचं लौकिक अशा प्रकारचं आम्हाला प्रतिष्ठान भेटलेलं होतं, ते पद भेटलं होतं ते. आणि त्या अनेक प्रकारचं काय, नदीमध्ये आमच्या जवळच मान नदी आहे, त्या नदीमध्ये अनेक प्रकारचे प्रेतवाहन येत होती, त्याला सुद्धा मी स्वतः बंदोबस्त केलेला आहे, मी स्वतः बंदोबस्त केलेला आहे. ते अलीकडे आणून त्याचा पंचनामा वगैरे करून त्या पोलीस स्टेशनला पाठवलेला आहे. आमच्या आजोबाजोबांनी पण हे सुद्धा काम केले गेलेलं आहे. आणि बैलगाडीमधून प्रेत आम्ही पंढरपूरला पाठवले गेले आहेत पोस्टमार्टमसाठी. अशा प्रकारचे आम्ही आतापर्यंत कामं करत आलो. पण तो त्यातून जो आता जे काय सारा वसूल निघतो, तो आता सारा वसुली म्हणजे पूर्वी काय असायचं, एक गुंठा जमीन क्षेत्र डाग ज्वारी क्षेत्रामध्ये जायचो आणि ज्वारी क्षेत्रामध्ये गुंठा बाय गुंठा या ठिकाणी असणारं क्षेत्र मोजायचं आणि त्यातील काय धान्य होईल ते धान्य होईल बडवायचो आम्ही, ती मी स्वतः बडवलेले आहेत, बडवायची ती कंस, त्याच्यावर काय धान्य होईल त्याच्यावरून सारा मोजला जात होता. त्या शेत शेताचा सारा मोजायचं म्हटलं तर ही अशी प पहिल्यापासून पद्धत आहे. आता काय ते बाजूला गेलं ते आता विषय क गौण आहे. आता जो सारा असतो तुमच्या क्षेत्रावरून निघतो, बागायतावरून निघतो, अनेक प्रकार. पण आता सध्यासुद्धा ज्या आम्ही ज्या वेळेला सारा घेऊन जातो त्याचे आप सर्व व्हाउचर तयार केलेलं असतं, नाणी बनवले असतात, पाचशेच्या किती, शंभराच्या किती, पन्नासाच्या किती, रुपयाच्या किती, दोन रुपयाच्या किती, दहाच्या किती, हे अशी प्रत्येक नाणी त्या ठिकाणी व्हाउचर लिहिलेले असतात. आणि ते व्हाउचर आम्हाला ट्रेजरीमध्ये जमा करता असताना ज्यावेळेला ते ट्रेजरीचा आमचा हिशोब ज्यावेळेला बरोबर येईल त्यावेळेला ते ट्रेजरीवाला सुपरवायझर आमचा असताना तो सारा घेत होता. त्यातून एक जर नोट कमी पडले तर तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, ह्यात तर आम्ही तर प्रामाणिकपणा म्हणून आम्हाला या ठिकाणी नेमले गेलेलं आहे, परंतु एखादी जर नोट कमी पडल्या गेली तर त्या ठिकाणी त्या कोतवालावर रामोशावर बसवा लागत होतं. अशी अवस्था पूर्वीच्या काळात होती.
ती सारा मोजायची म्हणजे आता ते कळालं नाही मला नेमकं. मोजायची कशी मोजायची कशी पद्धत होती?
मोजणीची कशी माहिती आहे का, आता तेहतीस बाय तेहतीसचा गुंठा हे तर माहीत आहे.
हं. अच्छा, हां हां.
त्या तेहतीस बाय तेहतीस गुंठ्यामध्ये काय ज्वारी उपडायची किंवा कणसं वरती खोडून घ्यायची आणि ती वाढवायची, त्याचं धान्य तयार करायचं, धान्य करायचं, त्याचं वजन करायचं किंवा शहरावर मोजायचं, त्याची किंमत पंचानी काढायची. बाबा एवढे एवढे असणारे काय एक दहा रुपये, वीस रुपये, काय पन्नास रुपये, काय शंभर रुपये,
म्हणजे एका गुंठ्यात जेवढा माल निघाला असेल ती त्याच्यावरनं बाकीचा अंदाज लावायचा.
हा क्षेत्राचा अंदाज लावायचा त्याच्यावर, त्याच्यावरून क्षेत्राचा अंदाज लावायचा. म्हणजे किती क्षेत्र आहे, एक दहा एकर आहे, म्हणजे गुंठ्यामध्ये एवढं एवढं धान्य होते, त्याचा आपल्याला मोबदला मिळतोय गुंठ्यामध्ये, तर दहा एकर क्षेत्राचा किती मोबदला, त्याच्यावरून आराखडा तयार करत होती. त्याला आकार, आकार हा शब्द होता, आकार आकार हा शब्द होता, त्या आकारावरून त्या ठिकाणी असणारं ही सर्व त्याची पावती बनवली जायची.
अजून काय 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 म्हणजे कोतवाली कामं काय काय असायची अजून दुसरी?
कोतवालाची कामं म्हणजे गावात का कुठलाही का कार्यक्रम असू द्या किंवा अनेक प्रकारचे काय आम्ही रेव्हनिंग साहेबापत्र आम्ही काम केलेलं आहे. डी सीची बँकेचं असू द्या, एस बी आयची बँकेचं असू द्या, बोकॅश बँकेचं असू द्या, मारापुरापर्यंत जाऊन आम्ही शेतकऱ्या घरी जाऊन भाकरी मागून काम केलेलं आहे. शेतात जाऊन हातात भाकरी घ्यायचो आणि तेच भाकर आम्ही जात जात रस्त्याने खात जायचो, कुठं तरी पाणी प्यायचो, त्या साहेबाच्या गाडी मागं पळावं लागायचं. अशा अवस्थेत त्या ठिकाणी आम्ही अनेक प्रकारच्या सर्व क्षेत्रामध्ये काम केले गेलं. त्याचा मोबदला म्हणून आम्हाला फक्त किती देत होती त्यावेळेला तीस रुपये. आता तीस आले, पहिले तीन रुपये होते वर्षाला. माझ्या आजोबाने सुद्धा तीन रुपयावर काम केलं.
तीस रुपयाची कधीची गोष्ट आहे.
तीस तीस रुपयाचे नंतर, अगोदर सांगतोय तुम्हाला, माझे वडील त्यावेळेला कामाला लागले गेले, त्यावेळेला सुरुवातीला दहा रुपये होते महिन्याला, दहा रुपये. दहाचे एकवीस झाले, एकवीसचे पंचवीस झाले, पंचवीसचे तीस झाले, तीसचे तीसचे चाळीस झाले आणि चाळीसचे पंचावन्न झाले शेवटी, आणि शेवटी लास्ट ऐंशीवर. तुकडे मागून खाणारे, हे तुकड्यावर जगणारे आणि शेर मापटं ज्या शेतकऱ्यांनी दिलं त्याच्यावर पोटावर उदरनिर्वाह करणारे, अशी आमची वंशज परंपरा आलेली होती.
तुम्हालाच का नेमलं हो? म्हणजे कोतवाल म्हणून तुमच्याकडेच का आली काय वाय?
हे आम काय माहिती आहे का, ज्यावेळेलाची छत्रपतीच्या राज्यामध्ये ज्यावेळेला आम्ही सर्व काम केले गेलं त्या कामानिमित्त आमचं जे काय वंशज होतं त्या वंशाला वंशजाला त्यांनी मान्यता दिली गेली. शरीर धिप्पाड, शरीर धिप्पाडाचं कौतुक नाही करण्यापेक्षा त्यांची कुवत किती ही पाहत होते. तसं जर पाहिलं गेलं तर आमच्या पंजोबा, आमचे वाडवडील सांगत होते, आजोबा सांगत होते, इथं जवळच आपली विहीर आहे पाटलाय मळ्यातली, त्याला रात्री ज्याला चुना लावायचा आणि तो गोपनीनं उडवायचा, गोपनीनं तो चुना उडवायचा, असे आमचे पंजोबा होते. एवढंच नाही तर चोरटे आले तर तुझा डोळा डोळा डावा डोळा सांभाळ, डावा डोळा त्या ठिकाणी गोपनीनं उडवत होते. असे आमचे वंशज आहेत. या वंशामध्येच आम्ही या ठिकाणी जन्माला आलो. आता आमची पाचवी पिढा या ठिकाणी चालू आहे आणि या पाचवी पिढा आणि प्रामाणिकपणा सर्व गावाला माहीत आहे, तालुक्याला माहीत झाला, तहसीलमध्ये माहीत झाला, फौजदार खात्याला माहीत झाला, बँकेला माहीत झाला, सर्व ठिकाणी मी प्रामाणिकपणेपर्यंत आता ही पाचवी पिढीचं काम चालू आहे. आणि पाचवी पिढी असतानाच पाचव्या पिढीमध्ये आता हा आमचा लहान रिटायर झाला तो, आता या ठिकाणी कोतवालाची काय नेमणूक झालेली नाही. दौंडी म्हणजे काय माहिती आहे का, आज तुम्हाला नदीला पाणी येणार आहे आणि त्यावेळेला आम दौंडी देत होतो. कशा प्रकारची दौंडी सांगू का? आज संध्याकाळी बारा वाजता नदीला महापूर येणार आहे, तर तरी सर्व लोकांनी माळावर जाणे. हे झालं. आज उद्यापासून आपल्या गावामध्ये वसूल वसुलीसाठी तलाठी येणार आहेत, तरी सर्व गावकऱ्यांनी जमून आपापला सारा लवकरात लवकर भरावो. हे झाली. परत पुन्हा तुमचं काय याचा असो, जनावराचा असो, उद्या आपल्या गावामध्ये जनावरांसाठी शिबिर भरवण्यात येणार आहे, तर सर्व गावकऱ्यांनी आपली आपली जनावरं मंदिराकडे घेऊन यावं, अशा प्रकारच्या दौंड्या असायच्या ही. आणि रात्रीची गस्त तुम्हाला सांगतो, हुशार, ही रात्रीची गस्त असायची, म्हणजे बारा वाजता ही बाराची गस्त असायची रात्रीच्याला एक फक्त.
किती येईल म्हणजे रासा?
आणि आणि आमचाच काय स्वयंसेवक होता, जोडीदार होता, त्याला ते दिवाबत्तीचं काम होतं आणि त्याला आम्हाला एक स्वयंसेवक म्हणून जोडलेला, कशासाठी, त्याला दिवाबत्तीचं काम होतं. पूर्ण गाव झाडायचं काम त्याकडे होतं, तो झाडलोट करायचा आणि भाकरी मागायचा. त्यावेळेला खरोखरच आम्हाला शेतकरी समाज लय चांगला होता. शेतकरी समाज एवढा चांगला होता, कोणाच्याही घरी गेलो, माळवा असो, वांगी असो, काही कांदा असो, काही भाजी असो किंवा घरातलं काही धान्य असो, ते आपाप देत होते आम्हाला. माणूस माणूस आम्ही कोणत्याही वस्तीवर जाऊ द्या, गावात जाऊ द्या, घरी जाऊ द्या, आम्हाला आपलं शेर मापटं ते देत होती आणि त्याच्यावर आमचा उदाहरण उदरनिर्वाह चालू होता. हे त्या आवडीनं बोलवत होते ते.
आवडीनं. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला हुरडपिंडी स संक्रांतीपासून सुरू झाली. हुरडपिंडी म्हणजे आपणाला जेवढं कवळ्यात येईल तेवढं. आमच्यासाठी गहू खपलीसाठी आम्हाला एक स्वतंत्र एक पाडगं ठेवायची, पूर्वीची गोष्ट. आणि होंडी जर झाली तर होंडीचं एक आम्हाला पाडगं ठेवायची, त्यातली आम्ही कणसं आणायचो, ती बडवून खायचो. आणि दुसरी गोष्ट, आता ज्वारीचं खळ सुरू झालं त्यावेळेला आपणाला एक दोन दोन पाचून ते प्रत्येक शेतकरी देत होता. ते दोन दोन पाचून देऊन परत खळं झालं का दोन पायल्या चार पायल्या काय असेल ते माल देत होती. मग असं प्रत्येक शेतकऱ्याकडनं आमचा उदरनिर्वाह अशा प्रकारचं चालत होता. पण आम्हाला कधी उपाशी मरू दिलं नाही गाववाल्यांनी.
त्यावेळेला तुम्ही गावात लोकप्रियता तुमची कोतवाल म्हणजे त्या गावात, तालुक्यात किंवा आसपासच्या ठिकाणी सगळी लोकप्रियता होतीच. गावात तुमचा जवळजवळ चोवीस तास म्हणजे सारखा तुमचा वावर गावात होता. गावातल्या आम- आपला पाटील असेल किंवा कुलकर्णी असेल किंवा इतर प्रशासकीय अधिकारी असेल, तुम्हाला जी वागणूक मिळत होती तिथं, ती वागणूक तुमच्या समाजातल्या इतरांना त्यावेळेला तुम्हाला आणि त्यांच्यात काय भेदभाव केला जात होता का, कशी मिळत होती, याबद्दल काय सांगा?
हा हा नाही नाही भेदभाव थोडासा होताच तसा, पण आमच्यापेक्षा त्यांना थोडं हेच होतं, दुरावले जात होतं दुरावले जात होतं. हा भेदभाव तिथं मानवतो, दुसरं काय नाही. ती भेदभाव म्हणजे काय माहिती आहे, आम्ही जर वरती बसलो ती खाली बसायची, काय खालच्या बाजूला बसायचे, चहा आणला तर त्याला दुसरा कप बशी असायची, असा भेदभाव सुरुवातीला होता
कसा असा भेदभाव कसा असा?
तुम्ही एकाच जातीत असून तुम्हाला असं तिथे भेद असायचा, हे तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलाय.
अगदी. भेदभाव चालू होता, असायचाच. अनुभवलाय अनुभवलाय ते अनुभवलाय. मला स्वतःला मी तावशीला एक सारा आणायला गेलो गोपाबाई म्हणून, काय तिच्याकडे सारा आणायला गेलो तर तिची ती कप बशी बाहेरच असायची आणि ती बाहेर ठेवलेली दिवळीत. मग कोतवाल म्हणला तुम्ही कसं का आला इकडं? तर म्हणलं गोपाबाकडे साऱ्याला आलोय म्हणलं. अहो गोपाबापू घरी आहे का नाही कोणाच ठाऊक म्हणला. गेलो तर गोपाबाई बसले होत्या. आबाला नमस्कार केला, आबा म्हणले नमस्कार, या कोतवाल म्हणले. बसलो. त्या स सुनाला सांगितलं चहा करा म्हणले, कोतवाल बी आले तर महाराज बी आहेत म्हणले. बसलो जरा आणि त्यावेळेला खरं मग अक्षरशः मी का खोटं बोलत नाही, त्यांच्या कबशीत मला चहा दिला आणि त्या माझ्यासोबत येणारा त्याला म्हणले तिथं बशी आहे तुझी, काय कबशी तुझी दिवळीत आहे. त्या दिवळीतली कबशीत ते माझ्या सो आलेला सोबत तिथला तावशीचाच महाराजा गडी, त्यानं त्या देवळीतली कबशी घेतली आणि त्यात चहा प्यायला तो. आणि आम्हाला म्हणजे त्या गोपाबून सरळ चहा आणला, चहा वगैरे दिला आणि बशीसुद्धा धू दिली नाही. कारण तुमचं आमचं जो काय प्रामाणिकपणा त्यांना आवडला असेल. त्या ज्या वेळेला ही प्रशासन होतं आणि पाच गावामध्ये एक तलाठी असणार, पाच गावामध्ये एक तलाठी, आणि त्या तलाट्यानं आठवड्यातून एक वेळ यायचं एका गावाला, दुसऱ्या गावाला, दुसऱ्या गावाला, असं आठवड्यातून एक वेळ आल्यानंतर त्याचं उतारा वगैरे आपलं ते लिहून द्यायचं सरळ त्यानं. काय कुणाचं अडचण असेल नोंदी असतील, कुणाची विहिरीची नोंद असेल, कुणाचं काय असेल ते स्वतः तलाट्याकडे यायचं आणि ते तलाट्याकडे अर्ज दिला ते स्वतः ते प्रपोजल करत होतं. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला ही वसूल होता, वसूल होत असताना आमच्याकडं बेलछत्री म्हणून तलाठी होते. माझ्यातला अनुभव सांगतो.
कधीची गोष्ट आहे?
म्हणजे नाही नाही हां सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला गोष्ट ही. बेलछत्री म्हणून तलाठी होता, तो सुद्धा नवीनच, त्याचे वडील कोतवाल होते, त्यातून त्याची भरती झालेली. भरती आल्यानंतर त्याच्या वडिलाची माझी भेट झाली. महाराज म्हणले आता आमच्या एवढा बेलछत्री साहेबाला सांभाळा. लग्न नव्हतं, हिटच राहायचं तो, त्याला जेवण वगैरे आपल्यातलं द्यायचं आणि पाच गावामध्ये आम्ही फिरून यायचो वसूल. जेवढा सारा होईल तेवढा हिंद सं संध्याकाळी त्याला पावतीसुद्धा फाडता येत नव्हती. मग आम्ही पावती तयार करायचो, इथं पावती तयार करायचो आणि सकाळच्याला उठलं का अकराच्या आत तिथं सारा पोच करून मंगळवारला येतो तुम्ही, तिथं सही बी टाकून द्यावर. मग ज्यावेळेला हे बेलछत्री तलाठी आले त्यातला अनुभव सांगतो. एक एक गाव आम्ही एका दिवसात नील केले गेलं साऱ्यासाठी. पहिले धर्मगाव केलं, एक बसलो तिथंच जाय जाग्यावरच. अगोदर आम्ही निवेदन दिलं, बाबा आज तुमच्या गावाला आम्ही येणार आहे आणि त्या दिवशी सारा पूर्ण झाला पाहिजे. असं पाच गावामध्ये एका एका दिवसामध्येच आम्ही नील केले गेलं. मग का ते कौतुक करणार नाही ते शासन सांगा की.
आणि हे सारा म्हणून धान्य गोळा करायची पद्धत कधीपर्यंत होती?
हे ते मला ते कमीत कमी चौसष्ट पासष्टपर्यंत चालू होते ते, बहात्तरपर्यंत, बहात्तर हां अठ्ठ्याहत्तरपर्यंत, बहात्तर नंतर
अच्छा. तुम्ही का तुम्ही काम करतो त्यावेळेस अ, होते का हे?
होते की ती.
हां.
होय, आम्ही जाय चढार कुठं तर बघायचो आणि तिथलंच आपलं एक गुंठा मोजायचो. त्यावेळेला मला वाटतं एक गुजले तलाठी होतं बघा खंडाळीच, त्या काळात गुजले म्हणून तलाठी होतं. त्याच्याकडून आम्ही आपलं ते गुंठा टाकायचा आणि त्यातून ते असल करते ते मोजायचं आणि घेऊन यायचो. म्हणजे अशा प्रकारचं ते गुंठ्यामध्ये काय धान्य येईल ते त्यावरून ते सा साऱ्या क्षेत्र निवडायचं. तसं आता जो सारा आहे आता ऑनलाईन झालेला आहे तो. आता काय कोतवालाचं किंवा सर्कलचं तलाठ्याची काय भेटी गरज नाही, आणि पूर्ण ऑनलाईन झालेला आहे.